मिरजेत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका महायुतीसोबत लढणार मिरजमधील पाच सात आणि वीस या प्रभागावर आमचा दावा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी केला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील निवडणूक महायुतीसोबत लढणार आहे मात्र मिरजेतील पाच सात आणि वीस नंबर प्रभागावर आमचा दावा असून या जागा आम्हाला देण्यात याव्यात अशी मागणी महायुतीकडे करण्यात येणार आहे अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र राहुल शंके यांनी दिली आहे मिरजातील विक्रेता भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल शंके हे बोलत होते यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे सोलापूर जिल्हा अध्यक्ष महेंद्र जाधव सोलापूर जिल्हा युवक अध्यक्ष एडव्होकेट प्रेमनाथ सोनवणे सोलापूर शहर कार्याध्यक्ष खंडू साबळे प्रकाश कांबळे आणि गौतम कांबळे आदी उपस्थित होते या दरम्यान महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी करण्यात आल्या आहेत मेजर कुमार कांबळे यांची सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाली जिल्हा उपाध्यक्षपदी अरविंद कांबळे जिल्हा संपर्क प्रमुखपदी युसुफ शेख जिल्हा महासचिव पदी, पदी मेहबूब शेख मिरज शहर अध्यक्ष तथा जिल्हा प्रवक्ते पदी गणेश कांबळे सांगली शहराध्यक्षपदी बाळू गाडे मिरज शहर उपाध्यक्षपदी स्वप्नील दंडिनवार मिरजकर कार्याध्यक्षपदी बबन हलगुरे मिरज शहर संपर्क प्रमुख पदी शहाबुद्दीन शेख मिरज शहर सचिव पदे अजय बाबर मिरज शहर सरचिटणीस पदी लियाकत जमादार मिरज शहर संघटक पदी जयसिंग साळुंखे मिरज शहर मार्गदर्शक पदी गणपती कांबळे मिरज शहर सदस्य पदी सागर खाडे आणि सुभाष दबडे आदी पदाधिकाऱ्यांना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सात पाच वीस या जागा महायुतीकडे मागणार आहे आणि सर्व ताकदीनशी लढणार आहे असे सांगून राहुल शंके पुढे म्हणाले मिरजेतील पत्रकारासाठी पत्रकार भवन बांधण्यासाठी मागणी शासनाकडे करणार आहे तसेच तृतीयपंथी यांच्यासाठी महामंडळाच्या स्थापनेसाठी मागणी करणार आहे अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राहुल शंके यांनी दिली आज या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही सांगली महापालिकेला आमचे या सांगली जिल्ह्याचे नेते महेंद्र गाडे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक पाच प्रभाग क्रमांक सात व प्रभाग क्रमांक वीस या जागेवरती आम्ही पक्षाच्या वतीने आमचे जे युती आहे महायुती त्यांच्यासोबत निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सज्ज आहे स्थानिक स्वराज्य संस्था या सर्व ताकतीशी लढवण्यासाठी सज्ज आहे व आम्ही पक्षाच्या वतीने आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय संजय संजयबया सोनोने सुद्धा महायुतीकडे आमच्या नेत्यांना एखादं महामंडळ किंवा विधान परिषदेवर त्यांना सामावून घ्यावं सुद्धा आमच्या पक्षाची संपूर्ण महाराष्ट्रातून व पश्चिम महाराष्ट्रातून मागणी आहे पक्ष बांधणीच्या बाबत काय भूमिका आहे पक्ष बांधणीच्या बाबतीत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर शहर जिल्हा कार्यकर्णी करत आहोत आणि जे ज्यांची जे कार्यकरणी होऊन एक दोन वर्ष झाले तीन वर्ष झाले ह्या कार्यकर्णीच्यामध्ये फेरबदल करून नवे आणि जुन्याचा संगम करून आम्ही त्या ठिकाणी ज्या त्या ठिकाणी ज्या ज्या त्या जिल्ह्यातील अध्यक्ष तिथल्या जिल्ह्यातील काम करणारे कार्यकर्ते यांच्याशी संगनमत करून त्याच्या पक्षाचे वाढ होण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत महायुतीकडून अपेक्षेप्रमाणे जागेची मागणी मान्य न झाल्यास पक्षाची भूमिका काय असणार आहे महायुतीकडून आम्हाला जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीसाठी आमच्या अपेक्षेप्रमाणे जागेची पूर्तता न झाल्यास आम्ही आमच्या पक्षाची कोर कमिटी राष्ट्रीय अध्यक्ष संजयबया सोनोने यांच्यासोबत चर्चा करून योग्य त्यावेळेस योग्य तो निर्णय घेण्यात येईल आता कुठल्या कुठल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या भागामध्ये आपले उमेदवारी जाहीर करणार म्हणजे उमेदवारी ही करणार सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर आणि पुणे हे पश्चिम महाराष्ट्रातले पाच आहेत या ठिकाणी सर्व ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची तयारी चालू आहे